हॅलो हाय, भिजवाय चाललेलो आहे. अगं आज 9:30 वाजेपर्यंत लाईट आहे ना, पेरलेलंच भिजवायचे. हा जाऊ का? चला चहा प्यायला येतो माघारी. चला कांदा भिजवायला जाऊया, थोडंच राहिले, येऊ आपण लवकर भिजून. त्यात आभाळ पण लय चालू आहे, असं वाटतं पाऊस येतोय काय. चला मोटर चालू केलेली आहे आणि इथं पाणी चाललेलं आहे. इथला कॉक बंद करू म्हणजे तिकडं पाणी जाईल वरती. उद्या दिवसा लाईट होती, पण म्हणलं दिवसा भिजवण्यापेक्षा म्हणलं आत्ताच भिजून घेऊया, नाही का. थोडंच राहिले. झालेली इथं मोटर चालू. सगळं पाणी इथं चाललंय, पुढचं काय पाणीच चाललं नाही. काल पेंड्या आणल्या होत्या, पेंड्या इथं अशा लावल्या आणि आता मग पाणी असं जायला लागलं बघा. नाही तर काल लय फुटाफुट होत, सगळं पाणी इकडे जायचं आणि इकडं ढवळायचं अख्खा. त्यामुळं काल काय केलं, इकडं दगडी लावली आणि मग लाईट गेल्या घरनं जाऊन पेंड्या आणल्या, पेंड्या आणल्या अशा आडव्या लावल्या आणि मग वल्ला चुकली ना त्याच्यावरनं थापला. आणि इथं पण फुटत होतं, इथं पण अशा पेंड्या लावल्यात. आता मग चाललंय पाणी हे ह्या वाटे, नाही आता आपल्याला त्या कोपऱ्यात जायचे पुढं, तिथं एक बार ह्या साईडला द्यायचे ह्याच्या, म्हणजे ह्याच्या पाणी. आणि आता इकडं चाललंय आणि ही घेऊ पूर्ण करून भिजून. चला तर ह्यो कॉक पूर्ण वर करूया. चला आपण पाणी ह्यातनं घेतलं होतं, बरोबर. ह्यातनं पाणी आल्या इथं इथं चढ आहे बघा, इथं चढ आहे. मग चढामुळं पाणी मागं फुटायचं. आपण काय केलं, तिथलं पाचाट आणलं, पाचाट असं टाकलं इथं आडवं, आणि तिथनं पाणी असंच हे असंच आणले, असंच आणले आणि असं असं ह्याच्यात सोडले, हे वाटे सोडले पाणी. आता एवढं त्या वाल्यापर्यंत गेले, मग आपण तिथला पाईप ह्याच्यात सोडणार आहे. हां, ह्याच्यात ह्याच्यात. आणि मग ही पण इथपर्यंत येऊन द्यायचं भिजून. आणि मग लगेच तिथला कॉक बंद करायचा आणि तिकडला कॉक चालू करायचा. मग तिकडून सगळं भिजून घ्यायचं. चला तर आता भिजून घेऊ. नाश्त्याला फरसाण घेतलं होतं. फरसाण घेतल्यामुळे आई म्हणली स्वयंपाक झाला आहे, जेवून घे. मग बघा ही आईने मिरची खरडाची केलेली आहे आणि टमाट्याची चटणी एक आहे. मला तर टमाट्याची एक चटणी आवडते, फरसाण तर लय आवडतं आणि मिरची पण लय आवडते. मिरची म्हणजे लय भारी, जेवताना तोंडी लावायला मिरची लागते. आणि ही मिरची इतकी तिखट आहे, लय तिखट मिरची. चला आपण आता मस्तपैकी जेवण करूया. जेवण करून झालं वाच फिरायला जाऊया. फिरून आल्यावर घरी आराम करू. आराम करून झाल्यावर मळ्यात जाऊ 1 वाजता. चला, त्यात त्यात आईला पण जायचं आहे कामावर, त्यामुळं आई तिकडच्या खोलीत जेवते, आपण इकडं जेवू. चला.
काय सिद्धनाथ?
काय नाही, बरं आहे दाजी. जय हरी.
जय हरी, जय हरी.
तुमच्या इथं वस्ती काय कार्यक्रम आहे संध्याकाळी?
आता वस्ती नाही, पण वाडीत भजन आहे.
गोकुळाष्टमीचा?
तुमच्या वाडीत काय आहे?
आमच्या वाडीत भजन आहे. भजन संपल्यावर डीजेवर गाणी, देवांची गवळणी गवळणी.
दादांचा बी हाय डीजे, पण करतात काय चालू करते ना. यशोदेचा खट्याळ कानाबाई ग, घोड्या करीतो करावे काही. यशवदेचा खट्याळ कानाबाई ग, घोड्या करीतो करावे काही. एका दिवशी क्यारी आणि खोडी, गाई वासरे सोडी रे सारी. एका दिवशी क्यारी आणि खोडी, गाई वासरे सोडी रे सारी. यशवदेचा खट्याळ कानाबाई ग, घोड्या करीतो करावे काही. यशवदेचा खट्याळ कानाबाई ग, घोड्या करीतो करावे काही. एका दिवशी क्यारी आणि गंमत, माझ्या पलंगावरी सोडी रे मुंगूस. एका दिवशी क्यारी आणि गंमत, माझ्या पलंगावरी सोडी रे मुंगूस. यशवदेचा खट्याळ कानाबाई ग, घोड्या करीतो करावे काही. यशवदेचा खट्याळ कानाबाई ग, घोड्या करीतो करावे काही. एका जनार्दनी श्रीरंगा, शरण आले तुला मी मुकुंदा. एका जनार्दनी श्रीरंगा, शरण आले तुला मुकुंदा. यशवदेचा खट्याळ कानाबाई ग, घोड्या करीतो करावे काही. यशवदेचा खट्याळ कानाबाई ग, घोड्या करीतो करावे काही.
आवाज.